आता आपल्या तिसई आईचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि खूप चांगलं वाटलं दर्शन घेऊन. आज सकाळी लवकरच दर्शन घेतलेलं आहे आणि गर्दी तर अशी थोडी थोडी वाढतच जाणार आहे आणि खूप चांगलं वाटतं आहे. आता बघूया आपण नियोजन. इथे आपल्याला पाणीची व्यवस्था केलेली आहे मंदिराच्या बाहेर, नंतर प्रसाद वगैरे भेटणार आहे, हार आहे. गाईज, सर्व दर्शन वगैरे तर झालेलं आहे. हाय गाईज, मंदिराच्या बाहेर मस्त सजा.
आले की आल्या ग तुझ्या खन नारळाच्या.
आता आपण तिसाई आईच्या जत्रेत आलेलो आहे आणि हा माझा भाव प्रेम, तुम्ही बघू शकता. हाय गाईज, तुम्ही बघू शकता सरबत प्यायला कशी मस्त गर्दी झाली आहे. आणि आपण हर वर्षी ठेवतो जत्रेनिमित्त आई जरीमरी तिसाई आईच्या जत्रेनिमित्त आपण दरवर्षी सरबत वाटप, नाहीतर आपण तीर्थप्रसाद शेवबुंदी वगैरे ठेवतच असतो. यावर्षी आपण हे ठेवलं आहे, सरबत ठेवला आहे. हाय गाईज, तुम्ही बघू शकता आपला गॅरेज, आपला बॅनर. किशोर आता किशोरने धंदा पिऊन झाले. पप्पा आमचे चप्पलवाले काका, हे आपलं शॉप आहे गॅरेज. पप्पा इकडे बघा. हाय गाईज, सर्वजण जमले, पप्पा, मामा. हाय गाईज, आपण सरबत ठेवलेला आहे आणि आपण हर वर्षी सरबत वगैरे ठेवतच असतो. नको नको. ठीक आहे, आपल्या तिसाई आई जरीमरी तिसाई देवी यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. बायताई, रिया बायताई इकडे या. हाय गाईज, खूपच गर्दी आहे. आपलं देवीचं मंदिर, आमचा प्रेम, आपला प्रेम नाही, माझा भाचाच मयंक आहे. हाय गाईज, बघू शकता मयंक आपला सोनं घेतो. अजून काय काय प्रेम प्रेम. हाय गाईज, बघू शकता आता मयंकनी घेतले बंदूक. आता अरे बाबा पहिला निशाणा कडक.
फुल फॉर्म मध्ये आहे मयंक आता.
वो भी कम रहेगा, भी नहीं इधर गया। हाँ, किधर पर गया? गाड़ी है, गाड़ी नहीं लगी।
भाई, किधर निशान लगा? असली गन रहेगा यार, गोली रहेगा, मर जाएगा कोई साला। नहीं, एक भी नहीं बेटा। भाई, देख के मार यार, देख के मार। चलो भाई, बॉर्डर पे आ गए बॉर्डर।
हाय गाईज, जत्रेन जा आपल्या टोपावत बी आहेत. हाय गाईज, आता बघतो मला कौसा निशाण आहे. बोरला बोरला. आजच्या नवीन व्हिडिओ तर आपला जुनाच आहे, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज तर आपण चाललोय पुन्हा एकदा जत्रेमध्ये. आपण ते वेळा हार घेतात मोठे आणि आता आपण चाललोय. पप्पा, मी, बाय, आपली दिदी, पाहुणे आले आपल्याकडे. काव्या दिदी आलेली आहे आणि आता आपण बघूया बाहेरचं. तुम्ही काय नाही घातले आपण दुसरे कपडे?
तिथे मी गाडी लावून जागा नसेल तर गाडी थांबतो.
जत्रेत आलोय. जत्रा आज बी खूपच भरले आणि आता असं उन्हामुळे संध्याकाळी जास्ती पब्लिक यायची शक्यता असते, पण तरी पण पब्लिक आपली चालूच आहे. आणि आपले पाळणे वगैरे, जत्रा तर आपली तशी आहे हो, भरलेली तशीच भरलूनच आहे.
छोट्या आकाश पाळण्यात बसली ती.
मम्मी छोटीच आहे. हाय गाईज, मिठाईची दुकान बघू शकता.
विधी अरुण गायकवाड यांचा त्यांनी स्टेजशी संपर्क साधा.
पहिल्या दिवशी आलतो.
विधी.
बस दिदा हो. पप्पा, मी, बाय, आम्ही सर्व आलेलो आहे दर्शनासाठी. आज हार पण आणले पप्पांनी, मस्त मोठे हार आणले. आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघायला भेटेल.
तिसाई ग्रामस्थ मंडळ आभारी. प्रकाश शिवराम देऊळकर तुम्ही यांच्याकडनं 100 रुपयाची मिळाले. तिसाई ग्रामस्थ मंडळ.
हाय गाईज, पालखीचं आपलं दर्शन बाकी होतं, आता आपण उभी दर्शन घेऊया. आज आपण देवी आईला मंदिरात पण हार आणले होते आणि आपण देवी आईला हर वर्षी हार वेणी मस्त मोठी आणतो. मस्त वाटत होतं हार घातल्यानंतर. हे वरती होते ते आपले हार होते आणि खूप चांगलं वाटलं. मग आपण घरच्या कुलदेवतांना खंडोबांना पण आपण हार आणलेला आणि बालाजीला पण मोठा हार आणलेला, मस्त वाटला. आजचा व्हिडिओ इकडंच समाप्त करतो. कोणाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.